व्हिडिओ नंबर दोनशे पंचवीस. चला तर सुरू करूया आणि समजून घ्यायची काय माहिती. Very good. लिव्हर डिटॉक्सचा सात दिवसासाठी फार्मुला. लिव्हर डिटॉक्स म्हणजे लिव्हर जर तुमचं शुद्ध आणि उत्तम कार्य असेल तर त्यासाठी सात दिवसाचा फार्मुला आहे, काय ते बघूया.
बनवायचं.
सी डी सीनुसार सिरोसिसच्या गंभीर आजारांनी पीडितांमध्ये कोरोनाने मृत्यूचा तीस पट जास्त असतो. अशावेळी कोरोनाच्या काळात लिव्हर सुदृढ ठेवण्याचे महत्त्व वाढले आहे. कॅनेडियन लिव्हर फाउंडेशननुसार शरीरासाठी पाचशे प्रकारची फंक्शन्स लिव्हर करीत असते. बापरे. ज्यामध्ये रोज शरीराला ऊर्जा देणे, इन्फेक्शन व डिटॉक्सपासून वाचवणे, रक्त गोठण्यास मदत करणे व हार्मोन्सवर नियंत्रण करणे मुख्य आहेत. सात दिवसाच्या एका डाएट प्लॅनने लिव्हर डिटॉक्स करता येऊ शकते. कसं ते बघूया. डिटॉक्स डिटॉक्स डाएटचे पहिले काम आहारातून कॅफिन, निकोटीन, रिफाईंड शुगरसारखे हानिकारक पदार्थ हटवून त्या जागी हेल्दी फूड समाविष्ट करावे. व्हेरी गुड. फार छान माहिती आहे मित्रांनो, एकदम छान माहिती आहे आणि फार महत्त्वाची माहिती आहे. बघूया पुढे काय. मजबूत लिव्हरसाठी सात दिवसाचा डाएट प्लॅन काय तो बघूया. पहिला दिवस, लिव्हर क्लीन फूड घ्या. क्लीन फूड घ्या. ऑर्गॅनिक फळे, भाज्या, डाळी खा. यातील ग्लुटाथिओन लिव्हरचे टॉक्सिन क्लिनिंग एन्झाईम वाढवते एन्झाईम वाढवते. दुसरा दिवस, लिव्हरला पोषण द्या. पालेभाज्या, कोबी, फ्लावर, कांदा, लसूण पात, आंबट फळे, नट्स व बिया खा. यात अँटीऑक्सिडंट, फायबर असते. छान. तिसरा दिवस काय बघूया. आतडी मजबूत बनवा. फर्मेंटेड फूड म्हणजे दही, इडली, पनीर इत्यादी फायदेशीर बॅक्टेरिया आढळतो. इत्यादीमध्ये बॅक्टेरिया आढळतो. हे पचन व इम्युनिटी वाढवतात.
चौथा दिवस, रुटीनमध्ये येणे. झोपणे, जागणे व खाणे यांच्या वेळा फिक्स करा. नियमित एक्सरसाइज करा, त्यामुळे लिव्हरवरील ताण कमी होईल. पाचवा दिवस, वेळेपूर्वी जेवण. दिवसाचे मुख्य जेवण सकाळी साडेदहापर्यंत करा. रात्रीचे जेवण साडेसहाला संपवा. इतर वेळी उपवास करा, ज्यामुळे मेथड मेटाबॉलिझम मेटाबॉलिझम उत्तम होतो. सहावा दिवस, हळदीचा चहा. हळदीत अँटीऑक्सिडंट्स व सूजरोधक घटक आढळतात. हे लिव्हरची सक्रियता व पचन सुधारतात. या काळात हर्बल टीचाही वापर करू शकता. छान, पुढे बघूया मित्रांनो. सातवा दिवस, भरपूर घाम गाळा. वॉक, सायकलिंग, जॉगिंग याने घाम गाळा. ऑक्सिजन लिव्हर हार्टपर्यंत पोहोचवतो. ऑक्सिजन लिव्हर व हार्टपर्यंत पोहोचवतो. घाम टॉक्सिन वेगाने बाहेर काढतो. या प्लॅनचे फायदे: Processed food, added sugar added sugar, salt व कॅफीन शरीराची ऊर्जा कमी करते. डिटॉक्सिफिकेशनच्या काळात हे हटल्यामुळे शरीर तरतरीत होते. त्वचेतील शुष्कता, डाग, खरखरीतपणा कमी होतो. पचन उत्तम होते. टॉक्सिन्स कमी झाल्यामुळे सांधे व स्नायूंच्या वेदना आणि सूज कमी होते. Very good. झोप उत्तम येते, जी स्वतःच डिटॉक्सिफायर असल्याने मानसिक शारीरिक संतुलन सुधारते, ज्यामुळे मूड उत्तम होतो. अशा प्रकारे मित्रांनो, लिव्हर डिटॉक्सचा सात दिवसाचा प्लॅन मी तुम्हाला सांगितलेला आहे आणि त्याप्रमाणे जर तुम्ही त्या प्लॅनचा उपयोग केला तर तुमचं लिव्हर सुदृढ आणि छान होईल आणि तुम्हाला चांगली झोप लागेल. शरीरात तुमच्या विषारी द्रव्य फेकले जा बाहेर काढले जातील आणि तुमचं उत्तम शरीर, शांत मन आणि असं तुम्हाला बरं वाटेल. तर आज त्याप्रमाणे आजचा व्हिडिओ आपला संपलेला आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. नमस्कार, जय हिंद.